मौजे दहेगाव बोलका येथील श्री वीरभद्र विद्यालय येथे सन 1987-88 सालच्या माजी विद्यार्थ्यांनी गतवर्षी 5 फेब्रुवारी रोजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अर्थातच पाखरे येती घरा म्हणजेच माजी विद्यार्थ्यांचं गेट टुगेदर कार्यक्रम घेतला होता. त्यावेळी माजी विद्यार्थ्यांनी शाळेला खेळाचे साहित्य भेटवस्तू म्हणून दिले होते. परंतु याच विद्यार्थ्यांनी एक आदर्शवत उपक्रम अर्थातच गेट टुगेदर कार्यक्रमाचा वर्धापन दिन आपल्याच शाळेमध्ये येऊन शाळेला साऊंड सिस्टीमची भेट देत अनोख्या पद्धतीने साजरा केला आहे. यावेळी शाळेचे माजी मुख्याध्यापक वलटे सर यांनी या विद्यार्थ्यांच्या स्नेहसंमेलनाच्या वर्धापन दिनाचे कौतुक अर्थातच सर्वच माजी विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीचे उपक्रम करावेत अशी आशा व्यक्त करीत या माजी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तर माजी विद्यार्थ्यांमध्ये भाऊसाहेब पाटील टुपके यांच्यासह माजी विद्यार्थ्यांनी देखील विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांनी देखील असे सांगितले की आम्ही प्रत्येक वर्षी गेट टुगेदर कार्यक्रमाचा वर्धापन दिन शाळेत साजरा करणार आहोत. याप्रसंगी राजेंद्र रानवडे, दिलीप अभंग, सदाशिव कडे, बाबासाहेब वरकड, अण्णाभाऊ राशीनकर, विनायक सिनगर, पत्रकार दिनेश जोशी आदी माजी विद्यार्थ्यांनी ही भेटवस्तू शाळेत अर्पण केली. ही भेटवस्तू शाळेस घेण्यासाठी धुंडीराम धट, चांगदेव सिनगर, देशमुख जयवंतराव, देशमुख युवराज, शेळके भागीनाथ, भवर शिवनाथ, जोशी अविनाश, राशीनकर राजेंद्र, भवर संजय, घाटे प्रभाकर, पवार सुनील, बागल शरद, खटकाळे बद्रीनाथ, रवींद्र उघडे, श्रीमती नागरे मंदा, श्रीमती टुपके मथुराबाई, सुहास देशमुख, खटकाळे अशोक, पेंढारे संतोष आदी विद्यार्थ्यांनी विशेष सहकार्य केले. मुख्याध्यापक Bagal sir, Shri Tambe sir, Shrimati Kalpana madam Sonawane, Suresh sir Kamble, Yataram sir, Ingale Phula sir, Kakade Vishal sir, Shrimati Ahire Mayawati madam, Shri Kakade Valmik sir, Devkar Dilip sir आदी शिक्षकांनी त्यांचे गुलाब पुष्प देऊन माजी विद्यार्थ्यांचा सन्मान देखील केला आहे. CNI Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.
या बॅचने दरवर्षी, आता गोरख भाऊ टुपके म्हणते की आम्ही दरवर्षीच वर्धापन दिन करणार आहोत आणि मागच्या वर्षी याच ठिकाणी याच ग्राउंडवर त्यांनी त्यांच्या बॅचचं गेट टुगेदर अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यक्रम घडवून आणला. त्यावेळी त्यांनी सर्व शिक्षकांना काही प्रेझेंट दिली आणि शाळेला देखील खेळाचं साहित्य विद्यार्थ्यांसाठी दिलं होतं. आणि आजही ज्याची आपल्याला आवश्यकता आहे. सरांनी सांगितलं की आपल्या या स्नेहसंमेलनसाठी किंवा गॅदरिंगसाठी, तुमच्या प्रॅक्टिससाठी आपल्याला मराठी शाळेने किंवा भजनी मंडळाने माईक देऊन तुमचं प्रश्न सोडवला. आणि म्हणून या विद्यार्थ्यांनाही वाटलं की जर हे इकून मागवत असतील तर आपण देखील आपल्या विद्यालयासाठी काहीतरी द्यावं, म्हणून त्यांनी देखील आपल्याला आता अकाई कंपनीचा ऑटोमॅटिक साऊंड सिस्टीम दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांच्या बॅचच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं व त्यांना जे शिकवायला होते त्यांच्या वतीनं आणि आत्ताच्या सर्व स्टाफच्या वतीनं मी पुनश्च एकदा त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. नाही, गावातील जे काही माजी विद्यार्थी असतील या माजी विद्यार्थ्यांनाही आव्हान आपण करूया की ज्या शाळेमध्ये आपण शिकलेलो आहोत, ज्या शाळेमधून आपण कर्तृत्वाची भरारी घेत आहोत, उच्च पदस्थपर्यंत आपण जाऊन पोहोचलेलो आहोत, की त्या शाळेचं काहीतरी ऋण आपण फेडलं पाहिजे. आणि म्हणून पण आव्हान करूया की त्या दृष्टीनं विद्यालयाने एक माजी विद्यार्थी या नावाने एखादं बँकेत खातं उघडावं आणि त्या खात्यामध्ये एखादा माजी विद्यार्थी आणि संबंधित मुख्याध्यापक अशा प्रकारचं ते अकाउंट उघडावं आणि त्या अकाउंटचा नंबर सर्व माजी विद्यार्थ्यांना शेअर करावा की जेणेकरून ज्यांना वाटेल की आपण आपल्या विद्यालयासाठी रक्कम टाकावी, की त्या दृष्टीने तो प्रयत्न आपण करूया.